जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, आपले सहर्ष स्वागत आहे pune property views या रिअल इस्टेटच्या एकमेव अशा चॅनलवरती. तिथं आपल्याला डायरेक्टली मालकाचा नंबर भेटतो. पण कसं काय मंडळी, आपल्याला आजचा हा घराचा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. मालकाचा नंबर कुठं दिलेला आहे, नेमकं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे का व्हिडिओमध्ये दिलेलं आहे? ही समोर तुम्हाला जी बिल्डिंग दिसत आहे की ही बिल्डिंग कुठं आहे, कुठल्या लोकेशनला आहे आणि किती स्क्वेअर फीटची आहे, काय आपल्या बजेटमध्ये काय आपल्या बजेटमध्ये आहे का, ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. लोखंडाचा जिना आपल्याला दिसत आहे, दोन लाईटीचे मीटर दिसत आहे, एक मोठी विंडो दिसत आहे आणि ही भिंत आपल्यासमोर दिसत आहे, खिडकी पण आहे. सगळं काही आपल्याला हे जिना जे आहे हे कुठल्या घराचा आहे? अहो मंडळी, ह्याच घराचा आहे. ही जी मोठी बिल्डिंग आहे ही आपल्या समोरच आहे आणि बाजूला अजून एक दरवाजा आहे. इथं ह्याच खाली साईडला दोन दरवाजे. मंडळी, हे खालचा तो दरवाजा जो दिसत आहे तर हे ऑफिसचा दरवाजा आहे. हाय का नाही कमाल ह्याच्यामध्ये? हे ऑफिसचे नुसते जे रेंट आहे हे पंचवीस हजार रुपये रेंट येऊ राहिलेले. त्यानंतर बाकीचे जे one B H K, one B H K आणि वन आर के त्याचा तर वेगळाच हिशोब लागणार आहे. तुम्ही साईड बघून घ्या पाठीमागची, ही पाठीमागची सुंदर साईड आहे. नाहीतर पाठीमागं गेलं तर घाण वास येतो, कचरा दिसतो, पण इथं काय तुम्हाला दिसतो का? एकदमच सुंदर पाठीमागचा लोकेशन आहे बिल्डिंगचा आणि पाईपलाईन तुम्ही बघू शकतात, एकदम सुंदर पाईपलाईन आहे. समोरचा जो भाग आहे बिल्डिंगचा तो पण तुम्ही बघू शकता. दरवाजा तुम्हाला समोर दिसत आहे, जिना तुम्हाला समोर दिसत आहे, दोन दोन लाईटीचे मीटर तुम्हाला दिसत आहे. आपण आता वरती जाणार आहे. पहिला मजलाचा रूम आपल्याला पाहायला भेटणार आहे, पण माफ करा मंडळी, तिथं रेंटवर दिलेलं आहे तर रेंटचा जो रूम आहे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. हे दरवाजा तुम्ही बघू शकतात, त्यानंतर ही गॅलरी तुम्ही बघू शकतात. खूप म्हणजे सुंदर ह्याचं बांधकाम झालेलं आहे आणि समोरच तुम्हाला टॉयलेट दिसू शकतो. रेंटवर दिलेलं म्हणून मी तुम्हाला हे रूम दाखवू शकत नाही, पण समोरचा अजून वरती जाणारा एक जिना आहे, तो जिना तुम्ही पाहू शकता, स्टेरेस तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण थेट वरती झालेले आहे आणि ग्रिल सगळ्या साईडला ग्रिल त्यांनी केलेलं आहे. बांधकाम जे आहे आत्ताचंच बांधकाम आहे, पण आत्ताचा नाही, आठ वर्ष झालेले आहे. समोरच तुम्ही वरती बघू शकतात, पण वरचा जो बांधकाम आहे त्याला एक वर्ष झालेला आहे, एक ते दोन वर्ष झालेले आहे वरच्या बांधकामला. पण जो फर्स्ट फ्लोअर आहे त्याला आठ वर्ष झालेले आहे आणि वरच्या बांधकामाला दोन वर्ष झालेले आहे. आणि त्यानंतर समोरच तुम्ही टॉयलेट बाथरूम बघू शकता. मी तुम्हाला हे दाखवू शकतो. ओके, ते तुम्ही बघू शकता. रूम पण कसं बांधलेलं आहे ते थोडंसं दाखवण्याची कोशिश करणार आहे, कारण की सध्याला ह्यांनी फॅमिलीला रेंटवर दिलेलं आहे. हे घर जे आहे हे विकायचे आहे. टोटल बघा रेट आता सांगणार आहे मी तुम्हाला. तर तुम्ही व्हिडिओला अजूनपर्यंत लाईक नाही केला असाल, सपोर्ट अजूनपर्यंत केला नसाल तर प्लीज सपोर्ट करा. सपोर्ट कसं करायचं, लाईक करा, कमेंट करा. आणि या घराचे जे रेट असणार आहे मंडळी, या घराचे जे रेट असणार आहे हे ऐंशी लाख रुपये ओनरनी ठेवलेले आहे. आणि ऐंशी लाखामध्ये तुम्ही ओनर बरोबर तुम्ही बोलू शकतात आणि रेट कमी जास्त होणार आहे. बघा, लोकांना काय वाटतं की एकदमच अगदी चिल्लर बजेटमध्ये घर भेटतो, पण हे घर जे आहे इथून पुणे स्टेशन पाच किलोमीटर आहे, कल्याणनगर दोन किलोमीटर आहे, विमाननगर ते पण तुम्ही धरून चालले तर दोनच किलोमीटर, एअरपोर्ट तीन किलोमीटर आहे, विश्रांतवाडी चार किलोमीटर आहे, दिघी पाच किलोमीटर आहे. सगळं काही आपल्याला जवळजवळ भेटणार आहे. एम जी रोड जे आहे सहा ते सात किलोमीटर आहे. भरपूर मी तुम्हाला इथून बसून स्वारगेटसुद्धा सांगू शकतो, पण त्याच्यामध्ये आपल्याला वेळ नाही घालवायचे. मंडळी, तुमचे पण जुने घराची जाहिरात करायची असेल तर तुम्ही आम्हाला माझ्या या नंबरवरती थेट संपर्क करू शकतात. नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. हा माझा नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. कशासाठी? व्हिडिओ जाहिरातीसाठी. मंडळी, आपण आता डायरेक्टली टेरेसचा जो वन आर के आहे तिथं आपण जाणार आहे. आता हे जे दोन होते ना, one B H K one B H K, आता तुम्ही गेस करा किती भाडा येत असेल. तुम्हाला असं वाटणार की सहा हजार सात हजार, नाही मंडळी, त्याचा डायरेक्टली पंधरा हजार रेंट आहे. दुसऱ्याचा पण पंधरा आहे. वरती जो हॉल किचन दिलेला आहे त्याचा बांधकाम चालू आहे, त्याचा दहा हजारपर्यंत येऊ शकतो. आणि हे जे रेंट आहे ना हे फॅमिलीला दिलेलं आहे म्हणून एवढा रेंट येतो. पण आपण तीन चार बॅचलरला दिलं तर त्याचा रेंट वेगळा होणार आहे. तुम्ही हा जो रूम आहे बघा, हे मोकळा रूम आहे वरचा वन आर केचा, तो तुम्ही बघू शकतात किती मोठा आहे. तीन लोक आरामशीर इथं राहू शकतात. त्यानंतर तुमच्यासमोर जो टेरिस दिसत आहे हे टेरिस सुद्धा तुम्ही बघू शकतात. आजूबाजूला सगळा एरिया, समोर तुम्हाला कल्याणीनगर, विमाननगर, कोरेगाव पार्क सगळं काही तुम्हाला इथं दिसत असाल. हे सेंटरमधले घर आहे आणि खूपच कमी बजेटचे आहे. ओनरचा नंबर खाली दिलेला आहे, nine zero two eight five two eight five double seven हा ओनरचा नंबर आहे. खाली तुम्ही बघू शकतात आणि डायरेक्टली ओनरला तुम्ही संपर्क करू शकतात. बजेटमध्ये तुमच्यासाठी ही प्रॉपर्टी आलेली आहे. मी तुम्हाला जे रेट बोललं, पण तुम्हाला खरंच खरेदी करायचे असाल तर हे घर तर तुम्ही डायरेक्टली मालकाला संपर्क करू शकतात. हे चार मजलीची फोर स्टोरेजवाली बिल्डिंग आहे आणि अगदी बजेटमध्ये आहे. आणि लव खरंच मंडळी लवकरात लवकर तुम्ही संपर्क करा. मालकाचा नंबर खाली दिलेला आहे. आणि मंडळी ह्याच्यावरती कुठल्याही बँकेचे म्हणजे तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला असं वाटत असेल की ह्या बँकेचे लोन होणार आहे तर ते, पण मी तुम्हाला हे सांगणार नाही की कुठल्याही बँकेचे लोन, पण प्रायव्हेट फायनान्स होऊ शकतो. आणि इथं खरीदारी जे आहे लाईट मीटर आणि जे काय असणार आहे त्याच्यावरती जे डॉक्युमेंटेशन असणार आहे त्याच्यावरती होऊ शकतात. आणि डॉक्युमेंटेशनवर तुम्ही बाकीचा स्क्वेअर फीट असणार आहे तर ओनरबरोबर तुम्ही संवाद साधा, कारण की व्हिडिओमध्ये काय पण लोक बोलत असतात, पण डायरेक्टली तुम्ही मालकाबरोबर कॉन्टॅक्ट केलं आणि रेटबद्दल आणि स्क्वेअर फीट किती आणि तुम्हाला डायरेक्टली यायचं असाल तर पुणे एअरपोर्ट रोड येरवडा नागपूरचा एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी आपले ऑफिस आहे.